शिये फाटा येथे झालेल्या अपघातात महिला ठार. कोल्हापूर शिये फाटा येथे झालेल्या अपघातात वैशाली अजित पोळ, वय वर्ष 35, राहणार मराठा कॉलनी, कसबा बावडा यांचा पाण्याच्या टँकरचे चाक डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती शिरोली MIDC पोलिसांना समजताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आला. या घटनेची नोंद MIDC police स्टेशनमध्ये झाली आहे. अधिक माहिती अशी, वैशाली पोळ या पेठवडगाव येथे कोर्टात नोकरीस आहेत. त्या काम संपवून आपल्या दुचाकीवरून घरी येत असताना शिये फाटा येथे आल्यानंतर त्यांची गाडी स्लिप होऊन खाली पडल्या असता पाठीमागून येणाऱ्या पाण्याच्या टँकरचे चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांना दोन मुले असून त्यांचे पती चिपळूण येथे MSCB शिपाई आहेत. त्यांच्या अशा निधनाने मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या नातेवाईकांनी CPR आवारात मोठी गर्दी केली होती. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.